shri gurudev datta. सखी सुनयनाच्या मागच्याच भागामध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही उद्यान एक्सप्रेसने गाणगापूरपर्यंतचा प्रवास कसा केला. या भागामध्ये आपण दर्शन घेणार आहोत गाणगापूर इथल्या श्री nrusinhv saraswati महाराजांचं आणि संध्याकाळच्या पालखी सोहळ्यात देखील आपण सामील होणार आहोत.
ओम shri gurudev datta.
कोटी भाविकांच्या श्रद्धास्थानी असलेल्या दिव्य गुरुचरित्र ग्रंथात स्वतः गुरु nrusinhv saraswati महाराजांनी असे नमूद केले आहे की गाणगापूर येथे श्री दत्तगुरु म्हणजे प्रत्यक्ष साक्षात देव येथे निवास करतात. वर्षानुवर्षांपासून गाणगापूरचे महात्म्य चराचरात वाढतच आहे. श्री nrusinhv saraswati महाराज येथे येणाऱ्या भाविकांना गुप्त रूपाने दर्शन देत असतात. त्यांवर कृपादृष्टी करून सकल बाधा दूर करून त्यांचे जीवन सुखमय करतात, अशी अगणित प्रचिती अनेक भाविकांना येत असते. पिशाच्च विमोचनासाठी हे एक महातीर्थच आहे. करणी बाधा, वाईट बाधा, वाईट शक्ती, नजर बाधा असं सर्व काही येथे येताच निघून जाते. आपण पाहतोय अनेक भाविकांची येथे आलेली अलोट गर्दी, खूप मोठीच्या मोठी रांग इथे आहे आणि हे सर्व भाविक दूर दूरहून येतात आणि इथे दत्तगुरूंचं दर्शन घेऊन आपल्या सकल बाधा दूर करून यात्रा सफल करतात. गाणगापूर हे karnatakच्या गुलबर्गा जिल्ह्यातील गाव आहे. येथे येताना आपल्याला गाणगापूर स्टेशनवर उतरून बसने अथवा रिक्षाने येता येतं. शेअरिंग रिक्षा येथे उपलब्ध असल्याने आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचणं एकदमच सोपं जातं. मंदिर परिसरातच अनेक राहण्याच्या सोयी आहेत, भक्त निवास आहेत. तसंच मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे दत्तधाम, तेथे देखील निवासाची उत्तम सोय होते. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही आरती आणि पालखीच्या वेळेत हे बाधित व्यक्ती जर इथे आलेल्या असतील तर त्यांच्या अंगामध्ये असं हे भूत संचारतं. भूत म्हणा किंवा वाईट बाधा, वाईट करणी, हे सारं काही इथे येऊन निघतं. कारण का हे लोखंडी दांड्यांवरती ज्यांच्या अंगामध्ये आले ते अशा चढतात. आणि हे बघा, हे असं दृश्य दिसतंय. युवराज थोडा घाबरला होता हे पाहून, मग त्याला मी समजावलं की अरे आपल्यासोबत swami महाराज आहेत, साक्षात datta maharaj आपल्या समोर आहेत, तर घाबरू नकोस. ही अशी त्यांची बाधा येथे उतरवली जाते. जसं काही एखाद्या तळपत्या अग्नीमध्ये एखाद्याला टाकले आणि तो लाही लाही अंगाची होते, अशा स्वरूपात त्यांना या बाधित व्यक्तींना सहन होत नव्हतं. ही सारी काही श्री gurudev दत्तांची लीला साक्षात nrusinhv saraswati महाराजांच्या समोर साऱ्या काही बाधा, वाईट शक्तींचं असं निवारण होतं. त्यामुळे मी दर्शकांना सांगेन की जर तुम्ही इथे आला नसाल तर आयुष्यात एकदा तरी या पावनभूमीत या, इथल्या अष्टतीर्थांवर स्नान करा, संगमावर स्नान करा आणि महाराजांचं दर्शन करून आपलं जीवन सफल करा.
गुरुर्ब्रह्मा विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
नमो सदा श्री गुरु nrusinhv saraswati datta maharaj. अवधूत चिंतन shri gurudev dutt श्री स्वामी समर्थ महाराज की जय. संध्याकाळी ठीक 8 वाजता पूजागृहातून श्री nrusinhv saraswati महाराजांची उत्सव मूर्ती मंदिरामध्ये आणून तिथून पालखीला सुरुवात होते. दिव्य श्री गुरुचरित्र ग्रंथात असं सांगितलेलं आहे की श्री गुरु nrusinhv saraswati अवतार असे त्रिमूर्ती, गाणगाग्रामी असे ख्याती, जे जाती तया स्थाना तात्काळ होती मनोकामना, काही न करो हो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे. पहाटे 3 वाजता काकड आरती, मग 5:30ला कर्पूर आरती, 6:30ला तीर्थारती आणि मग 12:30च्या सुमारास श्री दत्तप्रभूंना महानैवेद्य दाखवून आरतीचा कार्यक्रम होतो आणि त्यानंतर भक्तमंडळी माधुकरी मागावयास जातात. सायंकाळी 6:30 वाजता दिवे लावल्यावर रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत दत्तप्रभूंच्या पालखीचा सोहळा ती भावात रंगतो. प्रथम पूजा आरती झाल्यावर अलंकाराने सुशोभित अशी nrusinhv saraswati महाराजांची मूर्ती पालखीत बसवितात आणि मंदिराभोवती पालखीसमोर जनसेवा करीत 3 प्रदक्षिणा पूर्ण करण्यात येतात. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामीकृत करुणा त्रिपदी पदे अष्टके आणि शेजारती म्हणण्याचा कार्यक्रम संपूर्ण होतो. गाणगापूर इथल्या पादुकांना निर्गुण पादुका असं का म्हटलं जातं, तर याचं कारण इथल्या गुरुजींनी सांगितलं की श्री nrusinhv saraswati महाराज हे ज्या वेळेस श्री शैल्य यात्रेस जात होते त्यावेळेस भक्तांच्या आग्रहाखातर त्यांनी आपल्या निर्गुण पादुका येथे ठेवल्या. या पादुकांना सगुण आकार असूनही निर्गुण पादुका म्हणतात, कारण आपण आपली मनोकामना येथे सांगतो आणि त्यावेळी श्री दत्तप्रभू या पादुकांद्वारेच आपल्या मनोकामना अप्रत्यक्षरित्या पूर्ण करतात. दर्शन सगुण असले तरी कार्य करणारी ही परमेश्वर शक्ती निर्गुण आणि निराकार रूपात आहे, म्हणूनच या निर्गुण पादुका आहेत.
दिव्य निर्गुण पादुका म्हणजे साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. श्री शैल्य निजगमनासमयी गुरु महाराज नरसिंह सरस्वतींनी भक्तांसाठी दिलेला हा परम पवित्र प्रसाद आहे. महाराजांनी भीमा नदीमधून जात असताना अचानक गुप्त झाल्यानंतर आपल्या भक्तांना या पादुका स्थळीच श्री nrusinhv saraswati रूपात साक्षात दर्शन देऊन आमचे येथे अखंड वास्तव्य आहे अशी साक्ष, असा विश्वास दिला. गाणगापूर मंदिरातल्या या पादुकांना निर्गुण पादुका अशी संज्ञा आहे. गुरूंच्या पादुकांना केवळ अष्टगंध आणि केशराचे लेपन करण्यात येते. पाण्याचा अजिबात वापर करत नाहीत. या पादुका चल आहेत. त्या त्यांच्या आकाराच्या संपुटात ठेवलेल्या असतात आणि संपुटातून मात्र त्या बाहेर काढल्या जात नाहीत. संपुटांना झाकणे आहेत आणि फक्त सकाळच्या काकड आरतीनंतर पूजेच्या वेळी झाकणे काढून आतच लेपन विधी होतो आणि अन्य पंचोपचारांसाठी ब्राह्मणातच उदक सोडले जाते. त्यामुळे जर पादुकांचं दर्शन घ्यायचं असेल तर पहाटेच्या काकड आरतीनंतर दर्शनार्थींना या पादुका पाहावयास मिळतात. श्री क्षेत्र गाणगापूरच्या या मंदिरामध्ये हजारो दत्तभक्त नित्य दर्शनाला येत असतात. हे स्थान अत्यंत परमपवित्र आहे. या जागृत स्थानात तऱ्हेतऱ्हेचे पावित्र्य सांभाळावे लागते. भगवान श्री दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार श्री nrusinhv saraswati swami येथे तब्बल 23 वर्षे वास्तव्यास होते. त्या समयी त्यांनी अनेक लीला येथे केल्या. या अनंत लीलांचं दर्शन आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथात घडतं. या मंदिरातच निर्गुण मठ आहे आणि या स्थानी श्री nrusinhv saraswati महाराजांचा निवास होता. जेथे आज श्रींच्या निर्गुण पादुका प्रतिष्ठापित आहेत त्याच स्थळी खाली एक तळघर आहे. त्या गुफेत swami महाराज रोज ध्यानासाठी बसत असत. आज ती गुफा बंद करण्यात आली आहे, पण पूर्वीचे पुजारी असं सांगत होते की त्या ठिकाणी भगवान श्री nrusinhv saraswati महाराजांनी स्वहस्ते श्री नृसिंह यंत्रांची स्थापना केली होती. तसा उल्लेख जुन्या नोंदीतही आहे. श्री nrusinhv saraswati महाराजांचे शिष्य सिद्ध सरस्वती व भास्कर विप्रस्वामींनी श्री शैल्य गमन केल्यानंतर बराच काळ त्या जागी जाऊन पूजा अर्चना केली. पुढे महाराजांच्याच आज्ञेने ती गुफा चिणून बंद करण्यात आली होती. गाणगापूरला येत असताना शेअरिंग रिक्षामध्ये आमची या सुंदर श्रोत्री दाम्पत्यासोबत महाराजांनी भेट करून दिली.
इतका छान परिचय झाला की आम्हाला अक्कलकोटपर्यंत यांनी सोबत दिली. मी आणि युवराज दोघंच असल्यामुळे स्वतः nrusinhv saraswati महाराजांनीच या दाम्पत्यांची भेट करवण्याचं नियोजन घडवलेलं आहे असा मला पूर्ण विश्वास आहे. अतिशय दिव्य आणि पावन असं हे गाणगापूरचं मंदिर, हे स्थान अत्यंत पवित्र आहे. या स्थानावर येताच आपल्या साऱ्या मनोकामना पूर्ण होतातच, त्याचबरोबर आपल्याला पडलेल्या अनंत प्रश्नांची उत्तरं देखील येथेच उलगडतात. येथे येताच आपल्याला प्रचंड ऊर्जेचा साक्षात्कार होतो, अनुभव येतो आणि अत्यंत शांती आपल्या मनाला लाभते. सकाळच्या वेळेस येथे अभिषेक करण्यात येतो. येथे येऊन स्वहस्ते आपल्या संपूर्ण परिवारातर्फे अभिषेक करण्याची संधी प्राप्त होणं म्हणजे हे सद्गुरूंचीच लीला आहे, हा त्यांचाच आशीर्वाद आहे. नक्की याचा लाभ घ्या आणि प्रत्यक्ष येऊन महाराजांचं दर्शन घेऊन आपलं जीवन सफल करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सखी सुनयना या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी याच्या पुढच्या भागामध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहे भीमा अमरजा या संगमावरती. अवधूत चिंतन shri gurudev datta, श्री स्वामी समर्थ.